आमदार राजू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय शिबिराचं आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राजूदादा पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत नांदेड टेकडी डोंबिवली पूर्व इथं अनेक शासकीय योजनांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरांमध्ये आधार कार्डशी संबंधित मोफत सेवा आणि पोस्ट ऑफिसच्या विविध योजनांचे लाभ आले. आधार कार्ड शिबिर, नावात बदल, जन्मतारीख बदलणे तसेच नवीन कार्ड, नवीन मतदार नोंदणी, मतदार यादीत नाव दुरुस्ती करण्याची सुविधा मोफत उपलब्ध होते. तसेच पोस्ट ऑफिस योजना शिबिर, सुकन्या समृद्धी योजना, I P P B खाते उघडण्याचा सेवांचा लाभ, पोस्टल लाईफ इन्शुरन्स योजनेसाठी सहाय्य लाभ नागरिकांना देण्यात आलेल्या शिबिरचं आयोजन दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. ठिकाण नांदिवली पूर्व वसाहत, गावदेवी मंदिर, डोंबिवली चालू असल्याची माहिती आयोजकांनी दिली. या कार्यक्रमाप्रसंगी पाटील, माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, महेंद्र म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे, चेतन म्हात्रे, अनंता पाटील, विनोद चौधरी, राज जमदाडे, राजेश म्हात्रे, चैतन्य सावंत, माया गुरव, प्रिया म्हात्रे, शैलेश राणे, भूषण शहाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी समाजसेवक अरविंद वात्रे व जितेंद्र म्हात्रे, महेंद्र म्हात्रे अधिक परिश्रम घेतले.
महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री राजूदादा पाटील आणि आपल्या कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट, कार्यकुशल आमदार माननीय राजूदादा पाटील यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचे औचित्य साधून बद्रे काका असतील, चेतन असतील, महेंद्र असेल आणि इथले पदाधिकारी यांनी मिळून विविध शासकीय शिबिरांचं आयोजन केले आहे. या शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
आपले कार्यसम्राट आमदार दमदार एकच वादा आमचा राजू दादा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. आमच्या नांदिवली पंचानंद ग्राम ग्रामस्थांतर्फे सर्वांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नांदिवली ग्रामस्थांसाठी तसेच इथल्या पूर्ण विभागासाठी मोफत आधार कार्ड, मोफत मतदार नोंदणी आणि पोस्टाच्या मुलींच्या काही स्कीम्स आहेत, परत विमा आहेत, ते सर्व आपण मोफत ठेवलेलं आहे. तर ह्या स्कीमचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आमच्याकडून त्यांना शुभेच्छा. तसेच इथे काही समस्या होत्या तर आता दादांनी नांदिवलीसाठी एका मीटिंगमध्ये आम्हाला टँकरची मोफत सुविधा सर्वांना चालू केलेली आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.